नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आमचा चाललाय कांदा खुरपायचा. ह्या बघा, आता अशी लागला दिसायला कांदा, खूप छान दिसतोय. ह्यो साऱ्यातला पेरलेला कांदा आहे. चालला आता आमचा खुरपायचा. हे बघा, आम्ही चाललो घरी. आता सुट्टी झाली, दिवस लागला मावळायला आणि पोरं पण आलते, त्याच्यामुळं पोरांना घरी घेऊन चालले. ए बाया, काय भरते त्यात? औषधाचा कागद आहे, तो फाटला. हो हो, ती कांदा हो काही एवढा एक तुकडं झालं आमचं खुरपून. बाकी तिकडं सगळा मोठा एक राहिलाय खुरपायचा भाग. आणि हे एकदम तीन नंबरचं झालं खुरपून, अजून दोन भाग राहिल्यात. असं एवढं झालंय. गवत असं तणनाशक मारलं होतं पण सगळं मरलं नाही, त्याच्यामुळं म्हटलं मग आता ते काढल्याशिवाय मार्ग नाही, मग नाहीतर कांदा मग ते व्यवस्थित दिसत नाही, येत नाही. गवत तर काढणं महत्त्वाचंच आहे, त्याच्यामुळं काढलं. हे बघा, निम्मं जळले असं गवत आणि निम्मं राहिलं होतं जळायचं ते. म्हणजे काय काय तर काँग्रेस तर अजिबात जळला नाही, जळला नव्हता अजिबातच काँग्रेस, त्याच्यामुळं मग तो परत फुटून आला, ते काढला. आणि ह्याच्यामध्ये पहिली भाजी होती का नाही, शेपू भाजी, ती पण सगळी उगवली होती, मग ती पण काढली परत खुरपून. ह्यात लई भाजी आली होती, मग ती पण काढायला वेळ गेला ना, भरपूर होता ह्यात गवत. त्यामध्ये का बाया पण नाही, लेबर पण नाही मिळली कामाला, त्याच्यामुळं मग आम्ही घरची घरीच काढतोय. इकडं आपण आते आहेत अजून. मी चालले घरी आता पोरांना घेऊन, कालवा करते ते पोरं, दिवस मावळायला गेला. आणि मग आता तिकडं बघू उद्या बाया मिळल्या तर, नाही तर घरची घरीच काढायचं. मग काय करणार आता. ये इकडं आता, इथनं उडी मारायला यायची नाही तुला. हे बघा, आमच्या इथं पाण्याचं इथं कॅनलचं आमचं बँड आहे. येते का उडी मारायला? चल. ऐशा आमची गावाकडची पोर आहे ती. चला, हे बघा गबाळ कसं घेतलं या. <laughs> काय बी करते ती, काय बी. बाबू गाडीला हात लावू नको, गाडी पडल. हम्म, चला. तुमचं काय चाललंय नाही काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शेताच्या कामामुळं काय व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं आपलं आता जाता जाता म्हटलं काढावा. आपण अजून वेळ लागायचा, थोड्या वेळ यायच्यात आप्पा. चल तोपर्यंत चप्पल घालून चालत. देऊ का चप्पल? हां नाही माती देऊ का? ते म्हणतंय चप्पल आता लय दिवसाची झाली त्याची, म्हणतंय आप्पा चप्पल चप्पल माझी बदलून आणा ना, तर चप्पलीमध्ये माती शिरती. आपणला सांगतोय मी बदलून आणत राहणार नाही बदलून, आता कुठे चप्पल बदलून देतात का पोरं, तर काय पण बोलते तर. त्यामुळे म्हणलं चला आपलं काय होईल ते होईल, म्हणलं काढावं, बाया नाहीत म्हणल्यावर काय करायचं. आवाज सुट्टी करा सुट्टी. चला काढला वय तेवढं लय गवत आहे ना. बाया भेटल्या का नाही?
वारगोळ आहे म्हणल्यावर आता काय करते कुणास ठेवणे शेवटच आहे.
कुणाचा? होय काय माहिती आता.
एक दिवसात आहे जर नाही म्हणले तर मग सकाळना बघा येतात, पण असल्यावर काय
हां आम्हाला तर नाही तेच कोणी गावल्या, आम्हाला तर नाही तेच म्हणलं कोणी गावल्या बाया.
मरू दे मग काय करायचं, चालत राहायचं घरी, काय काम आहे.
काय करायचं मग आता काढावं लागल. इकडं बी आता ही बी जळलं नाही सगळं हो का. इकडल्या आमच्या रेन पाईपवरच्या कांद्याचं पण जळलं नाही सगळं, ती पण काढावं लागल. काय काय चिकटा आहे, चिकटा चिकटानं काँग्रेस नाही जळत.
अहो तुमच्यापेक्षा आमच्या पाळं लई झाली.
लय झालंय ही तुम्ही वाईज मोठं झाल्या औषध मारलं, बारकं असताना मारलं असता मग जळलं असताना त्यात मका बी लय आली या, मका लय आली मका.
अहो मका लय होती तरी लय उठून पडल्या
होय
उरकतंय बरं का.
उरागतंय ना, मोकळं रान असं सळसळीत, त्याच्या सळसळीत असं हां त्याच्यामध्ये उरागतंय.
नाही ओलं या नाही ओलं आहे त्यामुळं उरका नाही.
हम्म
वाय हडकलं का नाही रान
ही तर सगळं वळ वलच आहे
ओलच आहे तरी हे पाणी आले
ते ह्याच्यात आहे.
ते डोक्यात नाही आमच्या आलं. असं फिरताना आम्ही इथं इसकडाय पाहिजे होतं, इसकट नाही मग आम्हाला म्हणलं नुसतं दंडाला इसकट, आम्ही दंडालाच इसकटलं आणि तिथं राहिले ना तिथं
हम्म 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 त्याच्यामुळं राहिले. हो ती काय ते राहिले दिसतंय लगेच.
राहिले या.
हम्म
माझी गाठी घेते का?
मी नाही काय घेणार. चला
चला गटोडं घेऊन <laughs> चल बाय चल,
चालले आमची गटुडं घेऊन <laughs> चाललोय घरी. सुट्टी झाली काय करता आता, सगळे आपल्यासारखेच आहे ते सगळे बघणार, त्याला काय होत आहे का नाही.
काय गटोडे चालले ती म्हणायचं काकाला घेऊन.
मग काय तर हे पोरांची तर बाकी आता काय काय घेऊन चालले ती पोरं तर. कसा वाटला आमचा गावाकडचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची सुट्टी झाली, टाईम नाही बोलून असं उभा राहून व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे आता चालत चालतच चाललाय. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा आमच्या इकडलं कांदा लय भारी भारी आले ते, पण आता दिवस गेलाय मावळा व्यवस्थित दिसत नाही. मी उद्या दाखवते. Bye bye.